श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण भेटण्यासाठी जाणार आहोत माझे मित्र श्री सुशांत साळुंखे यांना व नवीन उद्योजक यांनी आजच नवीन कंपनीची सुरुवात केलेली आहे. तर त्याची इन्फॉर्मेशन घेण्यासाठी आपण आता जात आहोत. आता माझ्या गावातून म्हणजे शेवाळवाडीतून उंडाळे या गावामध्ये आलेलो आहे. तिथूनच जिंती रोडला म्हणजे श्री स्वामी समर्थ मठापासून, श्री स्वामी समर्थ यांच्या मठापासून दोन पावलांच्या अंतरावरतीच ती कंपनी आहे. तर सुशांत आलेलेच आहेत. चला तर आपण मग त्यांच्या पाठीमागे जाऊया. खूप खुश आहेत आज. <laughs> या कंपनीचे नाव आहे श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस. तर चला तर मग आपण आता भेटूया श्री सुशांत साळुंखे यांना. तर ते आता इन्फॉर्मेशन देतील कंपनीबद्दल.
नमस्कार, मी सुशांत साळुंखे. उंडाळेमध्ये आपण नवीन प्रोजेक्ट एक इम्प्लिमेंट करत आहे, कोल्ड्रिंक उत्पादक, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस कोल्ड्रिंक उत्पादक. तर आपण मी माझ्या कंपनीबद्दल थोडी माहिती. आपण पहिल्यांदा रॉ मटेरियल येतं, बॉटल वगैरे, बॉटल टोपन्स, ते आपण क्लीन करून घेतो. त्यासाठी ही क्लिनिंग ही प्रोसेस अशी आहे, प्रेस केलं की बॉटल ॲटोमॅटिकली धुवून निघते. त्यामध्ये हे बाकीचे कॅप असतात, ही मँगोसाठी कॅप आहे, ही जिरा सोडा, अजून बाकीचे पण कलरमध्ये येतात. जसं की इकडं जसे की या साईडला आहेत रॉ मटेरियल कॅपेस आणि बॉटल पण आहे. आता यामध्ये पण दोन तीन बॉटल आहेत. यामध्ये पण आपण दोन तीन बॉटल एक आहेत प्रकारचे. त्यामध्ये हिरवी बॉटल आहे ती आपण स्प्राईटसाठी, ही बॉटल आहे ती जिरा सोडा, मँगो यासाठी वापरतो. चला वरती जाऊया आपण. आता वरती आपला आर ओचा प्लांट आहे. आर ओ मध्ये पाणी प्युरिफाय करून येतं, जे आपल्या मशीनसाठी उपयोग आहे. हा आपला आर ओचा प्लांट आहे. यामध्ये बोरवेलचं पाणी
अच्छा.
या टाकीमध्ये आहे. इथे या टाकीमधून आर ओला इथे सप्लाय होतं. या सप्लाय मधून पाणी प्युरिफाय होऊन यामध्ये आपण स्टोरेज करतो. हे प्रति प्रति हवर अडीचशे लिटर पाणी स्टोरेज करतो, प्युरिफाय करतो.
हा.
आता आपण मेन प्रोडक्शन जिथे आहे तिथे जाऊया.
हां,
हे आपलं आता प्रोडक्शन इथं आपलं चालू करतो या मशीनवरती. आपण या मशीनवरती इथं वॉटर, सोडा आणि दोन सिरप हे आहेत. पहिल्यांदा आपण मँगोचा प्रोडक्ट चालू करतो. तर मँगोसाठी हे वॉटर, आर ओ वॉटर plus हे सिरप हे ॲड होऊन मँगो फ्लेवर तयार होतोय. यामध्ये कॅपिंग करतोय आपण. कॅपिंगसाठी इथे मशीन आहे. कॅपिंग केली की मशीन झाली, हे मँगो तयार झाले.
ओके.
त्याच पद्धतीने आपण जिरा सोडा, ऑरेंज सोडा,
हे किती एम एल आहे?
हे दोनशे एम एल आहे. आपण दोनशे एम एल पासून दोन लिटर पर्यंत करू शकतो.
ओके
हा सेटअप आजच आपण चालू केलेला आहे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर, त्यामुळे हा पसारा थोडा पडलेला अस्ताव्यस्त. तर भविष्यात पण आपण इथं आता पॅकिंग एरिया हा असं आपण पॅकिंग करतोय. पॅकिंग केल्यानंतर हे असं या पद्धतीने पॅकिंग होतंय.
ओके. तुमच्याकडे कामगार वगैरे किती आहेत?
आमच्याकडे एक चार कामगार आहेत. ते चार कामगार एक मशीनवरती, एक बॉटल क्लिनिंग, एक पॅकिंग आणि एक स्टिकर. अजून स्टिकर आपले आलेले नाही, स्टिकरसाठी एक आहे.
ओके. डिस्पॅच एरिया वगैरे?
हा आपला पॅकिंग एरिया राहील पूर्ण.
हम्म, हम्म.
नंतर पुढे डिस्पॅच एरिया आहे, तो डिस्पॅच एरिया येईल, तिथून आपण मटेरियल सप्लाय करायचं.
ओके.
आता स्वामी समर्थ नाव सांगू का? हे प्रोडक्ट जे आहे आपण आता हे जे प्रोडक्ट आहे ते श्री स्वामी समर्थ एंटरप्राइज उंडाळे या नावानं आपण हे करत आहे, कोल्ड्रिंक्स तयार करत आहे.
एक मिनिट.
जर काही ऑर्डर वगैरे असतील तर हे कॉन्टॅक्ट डिटेल दिलेले आहे, त्यावरती आपण ऑर्डर देऊ शकता व्हॉट्सअप, एस एम एस, Insta इंस्टाग्रामद्वारे. तरी
सपोर्ट.
तरी सगळ्यांनी सपोर्ट करा.